श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष गुरुवार खूप खास असतो. हे उपाय केल्याने धनाचा वर्षाव नक्कीच होईल. मार्गशीर्ष या महिन्यात देवी लक्ष्मी पृथ्वीवर अवतरते अशी धार्मिक श्रद्धा आहे. असे म्हटले जाते की या महिन्यातील एखाद्या गुरुवारी देवी लक्ष्मी त्या व्यक्तीच्या घरी जाते ज्याचे घर स्वच्छ आणि पवित्र असतं, ज्या कुटुंबात आनंद आणि चांगले वातावरण असतं. अशात या दिवशी घरात स्वच्छता ठेवावी. यासोबतच तुमच्या घराचे मुख्यदार आणि अंगण याशिवाय देवघरासमोर रांगोळी काढावी. याने लक्ष्मी देवी प्रसन्न होते. मार्गशीर्ष मासातील गुरुवारी घराच्या मुख्य दरवाजावर देवी लक्ष्मीच्या पावलांचे ठसे काढणे किंवा लावणे शुभ मानले जाते. असे केल्याने घरात धनाची देवी वास करते. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी प्रत्येक व्यक्तीने माता लक्ष्मी आणि नारायण यांच्या मूर्तीची विधिवत प्रतिष्ठापना करावी आणि खीर किंवा दुधापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. यासोबतच विष्णूजींना गूळ आणि हरभरा अर्पण करावा. याने दोघांचेही अपार आशीर्वादाचा तुमच्यावर वर्षाव होईल. या दिवशी देवी लक्ष्मीच्या सिंहासनाला आंब्याच्या किंवा आवळ्याच्या पानांनी सजवावे आणि कलशाची स्थापना केल्यानंतर लक्ष्मीसह भगवान विष्णूंची पूजा करावी. हा उपाय केल्याने तुमच्या घरात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. मार्गशीर्ष गुरुवारी गाईला गूळ आणि हरभरा डाळ आणि हळद खाऊ घातल्यास श्रीहरीचा विशेष आशीर्वाद मिळतो. एवढेच नाही तर या दिवशी गाईला तिलक लावून तिची पूजा केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. या दिवशी मंदिर आणि तुळशीखाली दीपदान अवश्य करावे. याने कुटुंबावर येणारे सर्व आर्थिक संकट दूर होतात. मराठी वर्षामधील नववा महिना म्हणजे मार्गशीर्ष. मार्गशीर्षातील आणि कलशाची स्थापना केल्यानंतर लक्ष्मीसह भगवान विष्णूंची पूजा करावी. हा उपाय केल्याने तुमच्या घरात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. मार्गशीर्ष गुरुवारी गायला गूळ, हरभरा डाळ आणि हळद खाऊ घातल्यास श्रीहरीचा विशेष आशीर्वाद मिळतो. एवढेच नाही तर या दिवशी गाईला तिलक लावून तिची पूजा केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. या दिवशी मंदिर आणि तुळशीखाली दीपदान अवश्य करावे. याने कुटुंबावर येणारे सर्व आर्थिक संकट दूर होतात. मराठी वर्षामधील नववा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवार हा सवाष्ण महिलांसाठी विशेष असतो. या दिवशी वैभवलक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर्य मिळावे अशी प्रार्थना केली जाते. या व्रताच्या दिवशी वैभवलक्ष्मी घट स्थापन करून शास्त्रोक्त पूजा केली जाते, तर शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. याचे नियम आणि पूजा पद्धत जाणून घेऊया. मार्गशीर्ष गुरुवार व्रतकथा मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे.
या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष मासी व्रत करण्यास जमले नाही तर संपूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरू करावे व व्रताची सांगता मात्र मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारीच करावी. व्रताचे उद्यापन करावयाच्या दिवशी 7 सुवासिनी किंवा 7 कुमारिकांना घरी बोलावून त्यांच्यात महालक्ष्मी स्वरूप जाणून त्यांना हळदी कुंकू लावावे, मनोभावे नमस्कार करावा. नंतर पूजा, आरती, कहाणी, प्रसाद करून प्रसाद म्हणून फळ व महालक्ष्मी व्रतकथा पोथीची एक प्रत प्रत्येकीला द्यावी. पुरुष हे व्रत करत असतील तर त्यांनी स्त्री किंवा कुमारिकांच्या हातावर हळदी कुंकू वाहावे आणि त्यांना महालक्ष्मी स्वरूप जाणून मनोभावे नमस्कार करावा. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिदा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यावा. सायंकाळी गायीची पूजा करून गोग्रास द्यावा. व्रत करणाऱ्या जातकाने मनाने आनंदी व शरीराने शुद्ध असणे आवश्यक आहे. गुरुवारी व्रत करताना चित्त शांत व आनंदी वृत्ती असावी. सर्वांशी प्रेमाने वागावे तसेच प्रसन्न राहावे. काही कारणांमुळे गुरुवारी पूजा, आरती, कहाणी करणे शक्य नसेल तर दुसऱ्याकडून करवून घ्यावी. उपवास मात्र स्वतः करावा. व्रताचे दिवशी दिवसभर उपवास करावा व संध्याकाळी पूजा, आरती, कहाणी झाल्यावर श्री महालक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवावे. नंतर कुटुंबियांसमवेत मिष्टान्न भोजन करावे. व्रतामध्ये फळे, दूध वगैरे घ्यावे. निराहार राहू नये. पूजा पद्धत. घरातील पूजेची जागा स्वच्छ करून रांगोळीने स्वस्तिक काढून त्यावर पाट किंवा चौरंग मांडावा. सभोवती रांगोळी काढावी व मध्यभागी थोडे तांदूळ किंवा गहू वर्तुळाकार पसरून त्यावर हळद कुंकू व्हावे. एक तांब्याचा कळश स्वच्छ करून कलशाच्या बाहेरच्या बाजूंना हळदी कुंकवाची बोटे ओढावी. कलशात पाणी भरून एक नाणं, एक सुपारी व थोड्या दुर्वा घालाव्यात. तोंडावर 5 दहाच्या झाडांची, 5 डहाळे किंवा आंब्याच्या झाडांची पाने रचून त्यावर नारळ ठेवावा. तांब्याचा चौरंग पाटावर पसरलेल्या तांदळाच्या किंवा गव्हाच्या वर्तुळावर मधोमध ठेवावं. श्री महालक्ष्मी देवीचं चित्र किंवा मूर्ती किंवा स्फटिक श्रीयंत्र असल्यास चित्र न ठेवता त्याची स्थापना करावी. त्यासमोर विडा, बारीक खारीक, बदाम व इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवून जवळ गणेशरूपी सुपारी मांडावी. त्याजवळ एक नाणं ठेवावं. हे नाणं उद्यापनापर्यंत पूजनास घ्यावयाचं व उद्यापनानंतर तिजोरीत किंवा कपाटात सांभाळून ठेवावं. पूजेची संपूर्ण मांडणी केल्यानंतर स्वतः आचमन करून श्री महालक्ष्मी मातेची पंचोपचार पूजा करावी.
नैवेद्यासाठी केळे तसेच इतर फळे ठेवावी. एका वाटीत दूध नक्की ठेवावं. श्री महालक्ष्मी व्रताची कथा भक्तिभावाने वाचावी किंवा श्रवण करावी. नैवेद्य दाखवल्यावर श्री महालक्ष्मी देवीसमोर हात जोडून बसावे व श्री महालक्ष्मी नमनाष्टक म्हणावे. आपल्या मनातील इच्छा देवीला प्रार्थना करताना सांगावी. मग आरती करावी. संध्याकाळी श्री महालक्ष्मी देवीची पंचोपचार पूजा करून गोड पदार्थाचा नैवेद्य अर्पण करावा. गायीसाठी वेगळ्याने नैवेद्य काढून सर्व कुटुंबियांसह आनंदाने प्रसादासह भोजन करावे. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान केल्यावर तांब्यातील डहाळे घरात निरनिराळ्या 5 ठिकाणी ठेवून तांब्यातील पाणी नदी, विहीर, तलाव किंवा तुळशी वृंदावनात ओतावे. नंतर पूजा केलेल्या ठिकाणी हळदी कुंकू वाहून श्री महालक्ष्मी देवीचे स्मरण करून नमस्कार करावा. तर आपण आता मार्गशीर्ष महिन्याविषयी थोडी माहिती जाणून घेऊया. मार्गशीर्ष गुरुवारचे महत्त्व काय? मार्गशीर्ष गुरुवार लक्ष्मी व्रताचे महत्त्व या श्रद्धेमध्ये आहे की या व्रताचे प्रामाणिकपणे आणि भक्तिभावाने पालन केल्याने धन आणि समृद्धी देणारी देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होऊ शकते. मार्गशीर्ष गुरुवार का करतात? मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळले जाते. असे म्हटले जाते की मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करून देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद प्राप्त होतो. मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झाली असून या महिन्यातील गुरुवारला विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिना हा श्रावण महिन्याएवढाच पवित्र मानला जातो. तर तुम्हालाही मार्गशीर्ष महिन्याविषयीची ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच विविध उपाय आणि माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.